तर बातमी झी चोवीस तासच्या इम्पॅक्टची आहे, कारण बाळापूर ग्रामीण रुग्णालयात तातडीनं वीस बेड पाठवण्यात आलेत. कारण हिंगोलीत कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेनंतर त्रेचाळीस महिलांना ऐन थंडीत जमिनीवर झोपवण्याचा झोपवण्यात आल्याचा प्रकार समोर आला होता. झी चोवीस तासनं याबाबतची बातमी दाखवताच आरोग्य विभागाला खडबडून जाग आलेली आहे आणि रुग्णालयात तातडीनं वीस बेड पाठवण्यात आलेले आहेत. आत्ताच्या क्षणाची ही मोठी बातमी आपण पाहतोय. झी चोवीस तासच्या इम्पॅक्टची ही बातमी आहे, कारण झी चोवीस तासनं बातमी दाखवताच प्रशासनाला खडबडून जाग आल्याचं पाहायला मिळतंय. या ज्या महिला खाली झोपल्यात त्यांची बातमी झी चोवीस तासनं दाखवली होती, त्यानंतर या महिलांसाठी आता वीस बेड पाठवण्यात आलेले आहेत.
सदरच्या बातमीची आपण दखल घेतलेली आहे. मी ताबडतोब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमधून वीस बेड एक्स्ट्रा रुरल हॉस्पिटल बाळापूरला शिफ्ट केलेले आहेत. आता एक तासामध्ये ते इथे पोहोचतील सुद्धा. यापुढे कॅम्पमध्ये प्रत्येक पेशंटला बेड देण्याची व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे.